नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय deepvahini. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अलिबाग तालुक्यात सरकारचा कायदा धाब्यावर, खोल समुद्रात एलईडी आणि पर्सनेट मासेमारी सुरू. संजय राऊत यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल. अभिनेता गोविंदा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करणार. सायन्स ऑलिम्पियाड परीक्षांमध्ये रोटरी स्कूलचे घवघवीत यश. आणि 25 मार्च पासून श्रीदेवी पाथरजाई माता येणार भक्तांच्या भेटीला. आता पाहूयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्र शासनाने एलईडी आणि पर्सनेट मासेमारी करण्यावरती बंदी घातलेली असताना अलिबाग तालुक्यातील आक्षी साखर या गावात मात्र सरकारचा कायदा धाब्यावर बसवल्याचं चित्र समोर आहे. खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या 102 पर्सनेट मच्छीमारांसह 10 बोटी मुरुड येथील कोस्ट गार्ड विभागाने ताब्यात घेतल्या. कोस्ट गार्ड टेहाळणी करत असताना खोल समुद्रात या बोटी पकडण्यात आल्या. यामध्ये 4 एलईडी बोटी तर 6 पर्सनेट जाळ्याद्वारे मासेमारी करणाऱ्या बोटी कोस्ट गार्ड मार्फत पकडण्यात आल्या. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत कायम या न त्या कारणाने चर्चेत असतात. त्यांच्या टोकाच्या विधानांमुळे नेहमीच नवनवे वाद निर्माण होत असतात. त्यातच आता आणखी एक विधान त्यांना अडचणीत टाकणारं ठरतंय. उद्धव ठाकरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची तुलना औरंगजेबाशी केली होती. शिवाय संजय राऊत देखील असंच काहीसे बोलले होते. त्यामुळे त्यांच्या विरोधात आता निवडणूक आयोगामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. संजय राऊत यांच्या विरोधात भोईवाडा police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून निवडणूक आयोगाकडे देखील ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुलना औरंगजेबाशी करून समाजातील मोठ्या वर्गाच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. भाजपाचे सचिव विवेकानंद गुप्ता यांनी संजय राऊत यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी संजय राऊतांना नोटीस देखील येऊ शकते आणि त्यांची चौकशी देखील होऊ शकते.
90च्या दशकात चित्रपटसृष्टी गाजवणारं सिनेसृष्टीतील नाव म्हणजे गोविंदा. आता अभिनेता गोविंदा पुन्हा एकदा राजकारणात एंट्री करणार असल्याचं बोललं जात आहे. यंदा गोविंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती मिळते. मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघासाठी गोविंदाचं नाव चर्चेत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून गोविंदा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. लवकरच गोविंदा हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून उपलब्ध झाली आहे. तर रामदास आठवलेंच्या गाडीला अपघात झाल्याची घटना घडली आहे. केंद्रीय मंत्री आणि रिपाईचे सर्वेसर्वा रामदास आठवले यांच्या गाडीचा गुरुवारी साताऱ्यात अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार सातारा जिल्ह्यातील वाई परिसरात हा अपघात घडलाय. रामदास आठवले हे आपल्या कारने साताऱ्याहून मुंबईच्या दिशेने येत होते. यावेळी वाई परिसरात त्यांची कार एका कंटेनरला जाऊन धडकली. या धडकेत कारच्या बोनेटचा भाग पूर्णपणे चेपला गेलाय. परंतु सुदैवाने या अपघातामध्ये रामदास आठवले यांना कोणतीही दुखापत झालेली नाहीये. या अपघातानंतर रामदास आठवले दुसऱ्या वाहनाने मुंबईच्या दिशेने रवाना झाले. सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशन मार्फत घेण्यात आलेल्या International Maths Olympiad, International Science Olympiad आणि इंटरनॅशनल इंग्लिश ऑलिम्पियाड या द्वितीय पातळीवरील परीक्षांचा निकाल जाहीर झालाय. यामध्ये रोटरी स्कूलच्या 6 विद्यार्थ्यांनी दमदार कामगिरी करत यश संपादित केलंय. यामध्ये नॅशनल सायन्स ऑलिम्पियाड द्वितीय पातळीवरील परीक्षेत इयत्ता चौथीतील अर्णव घुमरे याने आंतरराष्ट्रीय स्तरावरती 5वा क्रमांक पटकावून विभाग स्तरावरती सुवर्णपदक, प्रशस्तीपत्रक आणि 5000 रुपये शिष्यवृत्ती आपल्या नावे केली आहे. तर कृष्णेंदू बॅनर्जी आणि चिन्मय ठाकरे, अर्णव गुजर, अलंकृता सोनोने या विद्यार्थ्यांनी विभाग स्तरावरती विशेष प्रावीण्य पटकावत प्रमाणपत्र पटकावलंय. इंटरनॅशनल इंग्लिश ऑलिम्पियाड द्वितीय पातळीवरील परीक्षेमध्ये कृष्णेंदू बॅनर्जी आणि चिन्मय ठाकरे यांनी विभाग स्तरावरती तिसरं स्थान पटकावत कांस्य पदक, प्रशस्तीपत्रक आणि 1000 रुपयांची शिष्यवृत्ती प्राप्त केली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांवरती सर्व स्तरातून आता कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील सर्व इंग्रजी, विज्ञान आणि गणित विषयक शिक्षकांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वीतांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नवसाला पावणाऱ्या khed शहरातील श्रीदेवी पाथरजाई मंदिराच्या शिमगा उत्सवाला 25 मार्च पासून सुरुवात होणार आहे. सहाण भरण्याच्या कार्यक्रमानंतर पूजाविधी आणि प्रथेप्रमाणे देवस्थानच्या मानकरी यांच्या निवासस्थानी पालखी दर्शनास दाखल होणार आहे. प्रथेप्रमाणे पालखी देवस्थानचे मानकरी विनोद पाटणे, पराग चिखले, रुपल पाटणे, प्रफुल्ल महाजन, निकेतन पाटणे यांच्या घरी पालखी बसेल. त्यानंतर संपूर्ण khed शहरात पालखीचे प्रस्थान होईल.
26, 27, 28 आणि 29 मार्च रोजी पालखी khed शहरात भाविकांच्या भेटीसाठी जाईल. त्यानंतर 30 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता पालखी रंग खेळत शहरात प्रदक्षिणा घालेल. शंकर देवस्थान खांबतळे परिसरातील आरत्या घेऊन बुरुड गल्ली मार्गे राष्ट्रीय मारुती मंदिरासमोर पालखी बसेल. यानंतर 7:30 वाजता पालखी सीमा सोडवण्यासाठी मार्गक्रमण करेल. रात्री 9 ते 10:30 या वेळेत पालखी सीमेवर नाचवण्याचा कार्यक्रम संपन्न होईल. देशाची राजधानी दिल्लीमध्ये सध्या घडामोडींना वेग आलाय. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दिल्लीत भाजप आणि काँग्रेसच्या गटात बैठकांचं सत्र सुरू आहे, तर दुसरीकडे दिल्ली सरकारमध्ये मोठा भूकंप आल्याचं चित्र आहे. कारण ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणूक तोंडावर असताना केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांना अटकपूर्व जामीन देण्यास नकार दिला होता. त्यानंतर लागलीच ईडीने आता कारवाई करून त्यांना अटक केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून ईडीकडून अरविंद केजरीवाल यांची चौकशी सुरू होती. तसं त्यांना चौकशी करताना ईडी कार्यालयात बोलवण्यात देखील आलं होतं. तब्बल 9 वेळा समन्स बजावण्यात आला होता, परंतु प्रत्येक वेळी अरविंद केजरीवाल यांनी ईडी कार्यालयात जाणं टाळलं. त्यामुळे अटकपूर्व जामिनासाठी त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली असता अटकेतून दिलासा देण्यास दिल्ली उच्च न्यायालयाने स्पष्ट नकार दिलाय. भाजप आणि तिघाडी सरकारविरोधात राज्यात संतप्त वातावरण निर्माण झाले. महागाई आणि बेरोजगारीने पोहलेल्या महिलांनी 21 मार्च रोजी कोकणातील Raigad जिल्ह्यातील रोह्यात एल्गार पुकारला होता. या महिलांनी भाजप तिघाडी सरकारच्या तोंडावरती सरकारनेच दिलेल्या साड्या अक्षरशः फेकल्या. रेशन दुकानातून महिलांसाठी एका कार्डवरती एक साडी मोफत देण्यात आली होती. या साड्या मूलनिवासी आणि आदिवासी महिलांनी सरकारला परत केल्या. यावेळी या महिलांकडून सरकारविरोधात संतापाचं निवेदन देखील तहसीलदारांना सुपूर्द करण्यात आलंय. या आंदोलनाचे नेतृत्व जिजाऊ सावित्रीची लेक आणि सर्वहारा जन आंदोलनाच्या संस्थापिका उल्का महाजन यांनी केलंय.
आताचं जे सरकार सत्तेमध्ये आहे त्या भाजप सरकारचं धोरण भीकेचे तुकडे फेका आणि हक्क काढून घ्या असं धोरण आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कामगारांचे हक्क नाकारले गेलेत, कारण कामगार कायदे रद्द झालेले आहेत, शेतकऱ्यांसाठी जुलमी कायदे आणण्यात आलेले आहेत. आणि रेशन यंत्रणेमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये एका बाजूला ते फुकट रेशन दिल्याचा दावा करतायत, पण महाराष्ट्रामध्ये 14 जिल्ह्यांचं रेशन बंद करण्यात आलेलं आहे. आणि हे 14 जिल्हे विदर्भ आणि मराठवाड्यातले आहेत, जिथे शेतकऱ्यांच्या आत्महत्या सर्वात जास्त होत आहेत. आणि त्या विभागासाठी म्हणून महाविकास आघाडी सरकारने विशेष योजना राबवून त्या सर्व शेतकऱ्यांना 100% शेतकऱ्यांना रेशन देणं चालू होतं. शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर 2023 मध्ये ते रेशन देणं बंद करण्यात आलेलं आणि आत्महत्या तिथे वाढतायत, पण त्याचीही दखल घेतली जात नाही आणि हे रेशन संपूर्णपणे बंद करण्यात आलेलं.
तर त्याचा निषेध हा आजच्या आंदोलनाचा एक भाग होता. आणि दुसरं, ज्या रेशनवर साड्या वाटप करण्यात आलेल्या आहेत त्या साड्यांच्याबद्दल जेव्हा संघटनेमध्ये आम्ही सगळ्या महिलांसमोर याची मांडणी केली, तर ज्या देशामध्ये महिलांवर अत्याचार झाल्यानंतर, बलात्कार झाल्यानंतर गुन्हे दाखल होत नाही किंवा त्याच्यामध्ये जर सत्ताधाऱ्यांचे पदाधिकारी किंवा सत्ताधाऱ्यांमधलेच भाजपचे लोकप्रतिनिधी असतील तर त्यांना पाठीशी घातलं जातं, FIR नोंदवला जात नाही. मग ते हाथरसचं प्रकरण असो, ते जम्मू काश्मीरमधली लहान बालिका आसिफा असो किंवा मणिपूरमध्ये आता 2 महिलांना विवस्त्र करून त्यांची धिंड काढण्यात आली, त्यांच्यावर बलात्कार झाले ते प्रकरण असो, या सगळ्या प्रकार किंवा बिल्किस बानोच्यावर गुन्हा म्हणजे ज्यांनी बलात्कार केला त्यांचे गुन्हे सिद्ध होऊन ते गुन्हेगार जन्मठेपेमध्ये जेलमध्ये असो, त्यांना 15 ऑगस्टच्या दिवशी मुक्त करून त्यांचा हार घालून सत्कार केला जातो. हे ज्या देशात घडतंय तिथे आणि आदिवासी महिलांचा अपमान करून त्यांची विटंबना मणिपूरमध्ये केली जाते आणि आपले पंतप्रधान त्याबद्दल एक शब्दही बोलायला तयार नाहीत किंवा त्याबद्दलचा उल्लेखही ते टाळतात. अशा स्थितीमध्ये महिलांना साड्या देणं हे काय आहे आणि अशा साड्या घ्यायच्या काय ह्या सरकारकडून, हा प्रश्न आम्ही आमच्या सर्व महिला सदस्यांना विचारलेला असताना सगळ्यांचा एकमुखी निर्णय झाला की या साड्या आम्ही परत करणार, कारण आमच्या बहिणींची लाज, त्यांचा मानसन्मान राखणं सरकारला जर जमत नसेल तर अशा सरकारकडून आम्ही साड्या घेणार नाही. आमच्या एका बहिणीचा अपमान हा आमच्या सर्व स्त्रियांचा अपमान आम्ही मानतो, असं म्हणून आज त्या साड्या इथे परत करण्यात आलेल्या आहेत. सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे आणि स्त्रियांबद्दलचं जे धोरण आहे भाजपचं त्याचा निषेध करून आज म्हणजे शेकडो साड्या आदिवासी महिलांनी विशेषतः त्यांना मिळालेल्या त्यांनी परत केलेल्या आहेत.
शिवतेज आरोग्य सेवा संस्था khed संचलित छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे तालुका खेडमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25 करता प्रवेश सुरू करण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील शासनमान्य अनुदानित फक्त मुलांच्या निवासी सैनिक शाळेत 6वीच्या वर्गासाठी एकूण 45 जागा आरक्षणासह आणि 7वी ते 12वी विज्ञानमधील काही रिक्त जागांसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. ऑनलाईन नोंद झालेल्या विद्यार्थ्यांची प्रवेशपूर्व निवड परीक्षा रविवारी 5 मे 2024 रोजी संपन्न होईल. विद्यार्थ्यांचे प्रवेश हे लेखी परीक्षेच्या गुणवत्तेवर आणि त्यानंतर शारीरिक तसेच वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर अंतिम गुणवत्ता यादीनुसार निश्चित केले जातील. तरी अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा deepvahini.